त्यांना सांगितलं होतं बाबा ही शुगर काय जाणार नाही आणि त्याचे इन्सुलिन बंद होणारच नाही. आणि सगळ्या मेडिकल डॉक्टरांचं म्हणणं तीच आहे आणि पेशंटच्या मनावर त्यांनी हेच बिंबवलंय की शुगर तुमची आयुष्यभर जाणार नाही, इन्सुलिन बंद होणार नाही. मग त्या पेशंटच्या लोकांनी मला कॉल केला, मागच्या सहा महिन्यापूर्वीची घटना. मग मी घरी गेलो, सगळी फाईल बघितली आणि मिरजेला ट्रीटमेंट चालू होती आणि डॉक्टर पण सामान्य नाहीये, डायबेटॉलॉजिस्ट होता तो, त्याच्यामधला स्पेशली होता आणि त्याचे सगळ्या ट्रीटमेंट चालू होत्या. बारा महिने ट्रीटमेंट घेतल्यानंतरही शुगर त्याची जास्तच होती, युरिन शुगर होती, ब्लड शुगर होती आणि इन्सुलिन चालू होतं चाळीस युनिट, चाळीस, अठरा आणि तेवीस असे तीन युनिट. मुलाचं वय तर अक्षरशः आठ नऊ वर्षाचं वय आणि दुसरी गोष्ट वजन खूप कमी. आणि मग त्याची सगळी पूर्ण फाईल बघितली. फाईल बघितली तर त्या फाईलमध्ये सगळी गंमत होती, सगळे उलट सुलट पत्ते लिहिले होते. म्हणून इथून पुढे आपल्या पेशंटला आपल्याला काय सांगायचं आहे हे महत्वाचं. तर पूर्ण त्यांना सात दिवसाला आठ दिवसाला मला फॉलो केलं. त्यांच्याकडे ग्लुकोजची मशीन होती, त्या मशीनवर टेस्ट करायचे आणि कंप्लीट दीड महिन्यामध्ये त्यांची इन्सुलिन बंद केला. मग मेडिकल डॉक्टर म्हणायचे की बाबा तुम्ही चालू आहे काय इन्सुलिन, तर चालू आहे म्हणून सांगायचं. त्यांना म्हणलं सांगत राहा, तुम्ही तुमच्या पद्धतीने सांगा. पण इथं त्याचा एच बी ए येतोय चार पॉईंट आठ, चार पॉईंट नऊ, पाच पॉईंट सहा, पाच पॉईंट पाच असा येतोय. मग आपण काय समजायचं?
नाही, शुगर नाहीच म्हणे.
शास्त्रीय दृष्ट्या नॉन डायबिटिक आहे. मग आम्ही त्यांना काय सांगितलं, तुम्ही दर महिन्याला एच बी ए करा, जातील तुमचे हजार पाचशे रुपये, पण दर महिन्याला एच बी ए करा. आणि बाकी पण सप्लिमेंट मी त्यांना दिली, म्हणजे त्यांच्यामध्ये डी डिफिशियन्सी होती, डी व्हिटॅमिन म्हणा, ई सी, ओमेगा थ्री ह्या काही गोष्टी कमतरता होत्या, कारण त्यांचा रिपोर्ट सांगत होता. त्यानुसार मी आहाराची पूर्तता केली आणि डी आणि टी चालूच होता. त्यामुळं आता कालचा जवळजवळ सहा महिन्यानंतरचा काल रिपोर्ट आम्ही काढला तर तो आता नॉन डायबिटिक आहे. शेवटी मेडिकल डॉक्टरला लिहून द्यावं लागलं की हा विद्यार्थी नॉन डायबिटिक आहे, इन्सुलिन is hold, पूर्ण ड्रॉप. आता माझ्याकडे ते प्रूफ आहे. एवढा जबरदस्त रिझल्ट आहे.
ते माझ्या बहिणी.